श्री स्वामी परमानंद गिरीजी महाराज भांगशीगड वर जाण्याचा मार्ग, प्रवेशद्वार, मेन प्रवेशद्वार आहे हे तुम्ही पाहू शकता. आणि हे इतकं उंच असा गड आहे. त्यानंतर आज चला तर मग आपण जाऊ आत, बघू प्रत्येक ठिकाण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. किती निसर्गरम्य वातावरण आहे आणि या निसर्गरम्य वातावरणामध्ये शौर्य आणि दिदी चालत आहे. गडावर जाण्याचा मार्ग आहे. या ठिकाणाहून आपण गडावर जाऊ शकतो. तर इथे ही पुढे जे मंदिर दिसते ते परमानंद गिरीजी महाराज यांचं मंदिर आहे. किती छान मंदिर आहे, आपण पाहू शकता. महामंडलेश्वर स्वामी परमानंद गिरीजी महाराज हे मंदिर आहे. तर आम्ही आत्ता या ठिकाणी दर्शन घेतले आणि दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही असं निवांत पाच दहा मिनटं थांबलो. शौर्याला खूप आनंद झाला, कारण या मंदिरात आल्यानंतरच असं इतकं प्रसन्न वाटतं हे सांगायचंच काम नाही. खूप छान असं वातावरण आहे आणि लहान मुलं इतके आनंदात खेळतात, खूप आनंद होतो लहान मुलांना अशा या निसर्गरम्य वातावरणात असं मंदिर असल्यावर. तर आम्ही या ठिकाणी मस्त मस्त फोटो काढले आणि इथे थांबून आम्हाला खूप छान वाटलं. तिच्या बोटाला धर. त्यानंतर आम्ही गडावर जाण्याचा मार्ग आम्ही आता पुढे चाललेलो आहे. चला, या ठिकाणी सुंदर अशी फुले, फळांची झाडे आहेत, फुलांची झाडे आहेत, असं निसर्गरम्य वातावरण आहे इथे. हे इथं ऋग्वेद द्वार आहे.
दादा दादा कुठे चालला? दादा
तर इथं
उतला
इथे महादेवाचे मंदिर आहे.
उतला.
बघा किती छान मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता.
हे का थांबा थांब, त्यांचं होऊन दे, आपण जाऊ.
दादा
इथे आल्यानंतर प्रत्येकाला असं प्रसन्न वातावरण वाटतं.
किती नाही बोलले.
हा बे हा देवबापाच्या पाया पड, पड देवबापाच्या पाया.
मग चल चढून दे, फक्त लक्ष दे तिच्याकडे. आणि चल तिला पकडा, तिथे पडन तिथं काय धरायला नाही. फायनली गड चढत चढत आलेलो आहे आणि आता चला तर आपण भांगशी माताचं दर्शन घेऊ. तर हे बघा भांगशी माता मंदिर आहे, आत भुयारामध्ये हे मंदिर आहे. आणि तर मित्रांनो आताच आम्ही दर्शन घेतलं भांगशी माताचं.
बोलो मोबाईल पाडची हेच नाही. माझं शूटिंग काढते काय ते?
दर्शन घेऊन आल्यानंतर आम्ही विश्रांती करत बाहेर बसलेलो आहे. असे निवांत क्षणी बघा किती मस्त वातावरण आहे वर. आणि मंदिरात बसल्यानंतर इतकं प्रसन्न वाटतं, त्यामुळे खूप वेळ आम्ही मंदिरात बसलेलो आहे. तर मंदिराच्या बाहेरचा हा एक क्षण आहे बघा, डोंगरावर हे मंदिर आहे, एकदम डोंगर दऱ्या.
तसंच बस. लय भारी वाटते ना.
भांगशी माता मंदिर आहे हे.
दुसरे
गाडीवर बसायचं का तिथे? हो, गाडीवर बसायचं का? तर मित्रांनो, आज आम्ही हा भांगशीगड आता सध्या उतरत आहे आणि ही लहान मुले सुद्धा आनंद घेतात गड खाली उतरण्याचा.
बरं या या. दीदी. मित्रांनो, आता आम्ही गड उतरत आहे. हा.
बघा खूप पायऱ्या आहेत त्या भांगशी माता देवीला.
तिकडं नाही जायचं, तिकडं नाही जायचं. आय दे, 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 दे. तू तसं पळ नको, तू पळ नको तसं. हा ते तू ह्याकडे पळ, ह्या ह्या कडेने पळ, पळ. हळूहळू. थांब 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 थांब. हळूहळू. चल चल. थांबायचं,
पळू नको.
पळू नको. इकडं नाही जायचं, इकडं नाही जायचं. ती काका बाबा मारते का ती.
मला माहित असतं आणलं असतं ना हे.
पडा ना रे.
चलो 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 चलो. लय पिहागाळली बरं का, लय पिहागाळली ती, अवसानच राहील ना त्याच्यात.
हम्म? काहीच खाल्लं नाही त्यांनी.
Okay done. पूर्वी किती चढली तिथे. फायनली आत्ता सध्या आम्ही गड उतरून खाली आलेलो आहे.
चल इकडून इकडून चल. हा, तिकडून पुन्हा जायचं.
देव बाप्पा म्हणा, हा देव बाप्पा, पड पाया, देव बाप्पा या पाया पड.